People's news of the people, by the people, for the people. धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयोग यशस्वी होणार. बिडी यंत्रमाग, गारमेंटसह अन्य लहान मोठे उद्योग, झोपडपट्ट्या, श्रमिकांच्या वसाहती, अल्पसंख्याकांनी वेढलेले मोहल्ले, तेलुगू भाषकांची ताकद, जामवीर, मोची व अन्य विविध समाज घटकांनी विखुरलेल्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रस्थापित काँग्रेसच्या विरोधात भाजपचा प्रभाव वाढलाय. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी यापूर्वी सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केलेला हा मतदारसंघ हिसकावून घेण्यासाठी भाजपनं आपला आवडता धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयोग वेगानं चालवलाय. पूर्वी वर्षानुवर्ष काँग्रेसचं वर्चस्व राहिलेल्या आणि 2 वेळा माकपनं तर एकदा शिवसेनेनं प्राबल्य मिळवलेल्या सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून अलीकडे 2009 पासून सलग 3 वेळा खासदार प्रणितीताई शिंदे यांनी प्रतिनिधित्व केले. विशेषतः 2014 आणि 2019 अशा सलग 2 वेळा एमआयएमच्या अडचणीचा ठरलेला झंझावात मोठ्या चिकाटीनं परतावून लावणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांना या स्वतःच्या घरच्या मतदारसंघात गेल्या लोकसभा निवडणुकीत केवळ 796 मतांची अत्यल्प आघाडी मिळाली. हे मताधिक्य रोखण्याकरता भरीव यश मिळवता आल्यानं भाजपचा आत्मविश्वास दुणावलाय. यापूर्वी काँग्रेसच्या माध्यमातून शहराचं राजकारण अनेक वर्ष हाताळलेले दिवंगत नेते विष्णुपंत कोठे यांचे नातू देवेंद्र राजेश कोठे यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपमध्ये प्रवेश केला आणि अल्पावधीतच स्वतःचे वलय निर्माण करून सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून उमेदवारी मिळवली. पद्मशाली समाजाचे देवेंद्र कोठे हे लोकसभा निवडणुकीत जहाल आर्थिकदृष्ट्या चिथावणीखोर विधानं केली होती, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हेही दाखल झाले होते. निर्णायक मुद्दे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राजकीय लाभ पदरात पाडून घेण्यासाठी महायुती आशावादी आहे. मुस्लिम, तेलुगू, पद्मशाली, जामवीर, मोची, आंबेडकरी समाज, अन्य दलित, ओबीसी, मराठा, लिंगायत, ब्राह्मण अशा अनेक विविध समाज घटकांपैकी मुस्लिम, पद्मशाली, दलित आणि ओबीसी हे घटक निर्णायक आहेत. लोकसभेतील राजकीय चित्र. महाविकास आघाडीला 90,468 मते, महायुतीला 89,672 मतं मिळाली आहेत.